Audio Jungle. Audio Jungle.
मार्केटिंगसाठी आम्हीच का? आपल्या प्रोडक्ट, सर्व्हिसेस वारंवार ग्राहकांच्या नजरेत राहणे आवश्यक आहे आणि ते पण योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी. म्हणून आजच आपल्या व्यवसायाची Davandi वर जाहिरात करा. आजची ऑफर आहे buy one ad plus get free digital visit card. नाममात्र शुल्क आहे फक्त नऊशे नव्याण्णव रुपये. तर आजच या संधीचा लाभ घ्या. मार्केटिंगसाठी आम्हीच का? तर कारण आम्ही व्यवसायानुरूप targeted WhatsApp, Facebook, Instagram, Telegram plus YouTube social media प्लॅटफॉर्मवर जाहिरात पोस्ट करतो, त्यामुळे रिझल्ट चान्सेस वाढतात. आम्ही जास्तीत जास्त लोकांना आपला व्यवसाय आणि आपली व्यावसायिक माहिती पोचवू. व्यवसायानुरूप रिझल्ट्स. आजवर आम्ही सहाशे पंचवीस प्लस ग्राहकांना सेवा दिली आहे. सोशल मीडिया ही काळाची गरज आहे, म्हणून न लाजता आजच सोशल मीडियावर आपली युनिक ओळख निर्माण कराच. अशी संधी पुन्हा येणार नाही आणि त्यासाठी आम्ही आहोत ना. अधिक माहितीसाठी त्वरित संपर्क करा Davandi नव्याण्णव पंच्याहत्तर सोळा सत्याहत्तर एक्क्याण्णव आणि आपल्या बिझनेसची नवी ओळख निर्माण करा. तर स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती त्वरित संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.